मित्रांनो नमस्कार, Kadam Agro farm सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो ही hand glose जी दिसत आहे तुम्हाला, ही बाहेर काढलेला आहे यूजसाठी. तर ही hand glose इंडस्ट्रियल यूजसाठी आहे, ती शेतीच्या कामासाठी तुम्ही ज्वारी काढायला, सोयाबीनसाठी, हरभऱ्यासाठी याचा उपयोग करू शकताय. परत तुम्ही ही काढताय, जे आपण हत्तीघास काढतो त्यासाठी उपयोग एकदम हार्ड क्वालिटीमध्ये आहे. तर ही आपल्याकडे होलसेलमध्ये ही मिळतात बरं का. तर अजून याच्यात बरेच वरा व्हरायटी तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये जराशी थोडी हलकी हाताला ही असणारी ही पण आहे, ही बघू शकता. ही जरा म्हणजे एकदम हाताबरोबर बसणारी ही पण क्वालिटीचं आहे. तर ही पण आपल्याकडे होलसेलमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही कुठेही जरी असाल तरी तुम्हाला काय जेवढी क्वांटिटी पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये आपण देऊ शकतो. पण क्वांटिटी जरा बऱ्यापैकी एक सात आठ दहा पीस असावं होतं, ॲडजस्ट करून आपण देऊ शकतो. त्याचबरोबर असून इतर त्यात पण अजून बऱ्याच व्हरायटी आहेत त्या. आता ही समोर तुम्हाला हे दाखवतो काढून एक, ही पाकिटं फोडली नाही ती फोडून तुम्हाला दाखवतो. ही सुपर मल्टीपर्पज ग्लोज आहेत आणि ही पण त्यातलंच आहे ती. हे रबरमध्ये आहेत ती, ह्याच्यासाठी यूज करायची रबरसाठी, जसं बाकी इतर कामासाठी पण याचा उपयोग होऊ शकतो. हे रबरच आहेत, म्हणजे कार वॉशिंगसाठी ह्याच्यासाठी यूज करू शकतात, पाण्याचं हे होत नाही, ही सुद्धा आहेत. आणि इंडस्ट्रियल रबर पण आहे ती, म्हणजे जसं पाहिजे तुम्हाला पॅकेट, म्हणजे समजा जाडमध्ये जरी पाहिजे असेल तर जाडमध्ये सुद्धा पॅकेट उपलब्ध आहेत. तर कुणाला जर hand glose यूजसाठी लागणार असतील तर नक्की संपर्क करा, तुम्हाला होलसेलमध्ये हे hand glose आपण देऊ शकतो. ही कुठल्या कंपनीचं आहे तर ही टी पीचं आहे, टी पीचं इंडस्ट्रियल रबर लिहिलं आहे, हाय क्वालिटी ग्लोज. तर ही समजा लार्ज पाहिजे, एक्सेल पाहिजे, कसं पाहिजे तुम्ही सांगून माझ्याकडून घेऊ शकताय. ही त्याच्यामध्ये जरा हलकी क्वालिटी आहे, ती पण तशीच आहे, पण ही लय जाड आहे, भगव्या कलरची जाड आहे, पिवळ्या कलरची जरा हलकी आहे. तर असे बऱ्याच व्हरायटी आहेत त्या. तर आपण म्हणजे वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळे ग्लोज असतात. आता हे पुढे एक बघू, हे पुढे एक प्रेरणा कंपनीचं आहे. हे पण पॅकेट आहे, जाड आहे बरं का. हे पण म्हणजे रबरमध्येच येतं पूर्ण. ही बघू शकता ही क्वालिटी प्रेरणा कंपनीची पण एकदम जाड आहेत, आतनं पण चांगलं आहे. ह्याची पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो अशा सगळ्या क्वालिटीज आणि जी मोल्डिंगसाठी यूज केले जातात, जसं सिमेंटचं काम बिम करणारे आहेत, सिमेंटचं काम करतात त्यांचं पण आहे, ती मोल्डिंगसाठी यूज केलं जातं, ते सिमेंटचं मोल्ड बिल्ड बनवतात, काढतात, त्यासाठी यूज असते. जर कुणाला कोणत्याही कामासाठी म्हणजे तुमच्या गरजेनुसार जे काम असेल ते तुम्ही ग्लोज मागवून घेऊ शकताय. याची जर तुम्हाला किंमत वगैरे पाहिजे असेल अतिशय म्हणजे होलसेलमध्ये तुम्ही समजून घेऊ शकताय. दहा एक पीस असतील तर अतिशय तुम्हाला चांगल्या दरामध्ये आपण ती पोच देऊया. तर मित्रांनो संपर्क करा आणि जर मोठी क्वांटिटी असेल तर तुम्हाला कुठं जवळ असेल त्यासाठी पार्सल सुविधा केली जाईल. तर अशा क्वालिटीचं सामान तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. आता हे सुपर ग्लोज ही खोललं नाही पॅकेट, हे एकदा खोलतो तरी सुपर ग्लोजमधलं ही पण रबरमधलं आहे. रबरमध्ये मग ती बऱ्याच यूज असतात, जसं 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 ज्याचं काम ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीने रबरमधील पण आहे. म्हणजे एक समजून का लक्षात घ्या, ही भगवे म्हणजे जरा शार्प पिवळाट येतं, ही पूर्ण पिवळा आहे, ही थोडं हलकं येतं, ही जरा जाड येते, म्हणजे कंपनी वाईज आहे रबरचं क्वालिटी. आणि ही फिंगर आहे त्या जे कलर बिलरच्या कामासाठी प्ल पुट्टी बिट्टी भरायला वगैरे लांबे भरायला लागतात. ह्याचं शंभर ह्याचं पॅकेट आहे, ही पण होलसेलमध्ये मिळेल. आणि ही शेती कामासाठी जरी पाहिजे असेल किंवा इंडस्ट्रियल कुठल्याही कामासाठी पाहिजे असेल तर ही उपलब्ध आहेत. तर मित्रांनो तुम्ही नक्की संपर्क करा. नंबर आहे double eight zero five eight nine two eight nine two या नंबरवर मला तुम्ही संपर्क करू शकताय. तुम्हाला याची होलसेलचा रेट दिला जाईल.